शेक्सपियरनं सांगितलंय नावात काय असतं आणि त्याच वाक्याच्या खाली त्यांनी नाव लिहिलंय. म्हणजे शेक्सपियरने सुद्धा नावात काय असतं म्हणून सांगताना खाली नाव लिहिलं असेल, तर नावामध्ये गडबड करून पूजा खेडकरनी युपीएससीच्या एक्झाम दिल्या. आयोगाने पूजा खेडकर खोटे कागदपत्र बनवून महाराष्ट्रामध्ये सनदी अधिकारी झालेली एक वादग्रस्त महिला, म्हणजे ज्या पूजा खेडकरनी स्वतःचे नाव बदलून दहा वेळेस युपीएससी ची परीक्षा दिली, यश आलं नाही. दिव्यांग असल्याचा दाखला नगर जिल्ह्याने दोनदा त्या ठिकाणी दिला. सगळ्यात महत्वाचं, पुणे पोलीस आता तपास करतय. पुण्याच्या जिल्हा रुग्णालयाकडून अर्थात ससूनमधून जे तिथले दिव्यांगाचं प्रमाणपत्र देणारे अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा यांनी पाठपुरावा मागणी केली होती, परंतु त्यावेळेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी याच पूजा खेडकर नावाच्या वादग्रस्त लाल दिव्याची हौस असणाऱ्या किंवा आवड असणाऱ्या, परंतु केंद्र सरकारपासून राज्य सरकारपर्यंत प्रशासनाला आणि देशाला फसवणाऱ्या वादग्रस्त जिल्हाधिकारी, अर्थात सध्या ती प्रोफेशनल ह्याच्यावर आहे, या अधिकाऱ्यांकडून जर अशा पद्धतीचं त्या ठिकाणी फसवणूक होत असेल तर संभाजी ब्रिगेडची मागणी आहे अशा व्यक्तीला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. बघा, ज्या महिलेच्या नावावर सोळा कोटी रुपये आहेत, अर्थात पूजा खेडकरच्या नावावर, ज्या पूजाची आई प्रचंड भानकुदळ आहे, पंचवीस एकर साठी मुळशीमध्ये जिनं शेतकऱ्यावर बंदूक रोखली होती, एवढंच नाही याच पूजाच्या वतीनं तिच्या आईनं समोरच्या घराच्या समोर, म्हणजे पुण्यामध्ये हिंजवडीच्या तिकडं औंध बाणेरला तिच्या त्या ठिकाणी बंगला आहे, त्याच्या समोर मेट्रोचं काम सुरू आहे आणि तिथं काही राडारोडा सामान पडलं होतं, त्यांच्यासोबत सुद्धा अर्वाच्य भाषेत ती पूजाची आई भांडत होती. अशा कुटुंबाकडून फसवणुकीची अपेक्षा करायची का, तर त्याचं मी काही उदाहरणं सांगतो. म्हणजे का पूजा खेडकरला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. आमच्या एका बहिणीची भले ओबीसी बहिणीची आमच्या जागा तिनं हडपलेली असेल, एका नॉन क्रिमिलेअर नसून सुद्धा दाखला काढला गेला, त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं सुद्धा सस्पेन्शन झालं पाहिजे. म्हणजे पुण्यामध्ये ती ज्यावेळेस सेवेमध्ये रुजू झाली त्यावेळेस इथं जो काही भ्रष्टाचार झाला आणि इथून हे बोगस दाखल्याचं प्रकरण पुढे आलं, त्यावेळेस पुण्यातून त्यांची बदली करून त्यांना वाशिमला पाठवलं. वाशिमच्या संभाजी ब्रिगेडच्या टीमनं त्यांच्यावर आक्षेप घेतला की इतकी शासनाची फसवणूक करणारी महिला वाशिमला पाठवण्याचं कारण काय? सेवेतून बडतर्फ करून टाका. कारण काय? कारण या महिलेनी जर पुण्यातल्या लोकांना फसवलं असेल, राज्य सरकारला फसवलं असेल, केंद्र सरकारला फसवलं असेल, केंद्रीय निवडणूक आयोग अर्थात युपीएससी कमिशनला फसवलं असेल, अहो नावं बदलून दहा वेळेस युपीएससी ची परीक्षा देणं हा जोक आहे का? म्हणजे एवढं सोपं आहे का सगळं? कारण कारण काय, नेते आपल्या दारी आणि आपलं कुणीच वाकडं न करी, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच नाही. याच पूजा खेडकरच्या आणि त्यांच्या कुटुंबाचे पंकजाताई मुंडेंसोबत संबंध आहेत. याच पूजा खेडकरच्या आणि त्यांच्या कुटुंबाचे वंचित बहुजन आघाडी सोबत संबंध होते, कारण त्यांचे जे वडील आहेत दीपक खेडकर यांनी वंचित कडून त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात. म्हणजे हा सगळा चमत्कारिक कार्यक्रम आहे. आणि पूजाचे वडील सुद्धा माजी सनदी अधिकारी आहेत. त्यांचं वार्षिक उत्पन्न एक कोटीच्या वार्षिक उत्पन्न एक कोटीच्या वर आहे. सात फ्लॅट आहेत, एक लाख स्क्वेअर फुटाचं भलं मोठं शोरूम आहे, एकशे दहा एकर जमीन आहे. आणि या पूजा खेडकरने शासनाला काय फसवलं की आठ लाखाच्या आत नॉन क्रिमिलेअर दाखला. आणि असे असंख्य प्रकरण, म्हणजे पुरुष सुद्धा, माझी तर राजकीय पुढाऱ्यांनी पूजा खेडकर कडून खर तर ट्रेनिंगच घेतली पाहिजे. पूजा खेडकर पेक्षा नेते सुद्धा भ्रष्टाचारी किंवा त्या ठिकाणी घोटाळेबाज नसतील असं माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. त्याचं कारण सुद्धा असंच आहे, युपीएससी सारख्या जबाबदार यंत्रणेला त्या ठिकाणी अशा पद्धतीनं डिस्टर्ब करणं म्हणजे ही साधी गोष्ट आहे का? अशा पद्धतीनं त्रास देणं ही सुद्धा साधी गोष्ट आहे का? किंवा पदाचा गैरवापर करून, कायद्याचा गैरवापर करून सगळ्यांना येड्यात काढणं, अर्थात इथं बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, प्रत्येकाला विकत घेतलंय त्या पूजा खेडकर. नॉन क्रिमिनलचा दाखला फक्त बोगस काढलाय का? नाही.
चाळीस टक्के डोळ्यानं अंध असण्याचं सुद्धा प्रमाणपत्र काढलंय. का वाशिम मध्ये काल संभाजी ब्रिगेड ओरडून ओरडून तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगत होते हिला हाकलून द्या. विभागीय आयुक्त किंवा शासनाकडून किंवा केंद्र सरकारकडून सुद्धा एक कमिटी आली, पुणे पोलीस सुद्धा तपास करतय, काय ते महाराष्ट्रासमोर येईलच. पण हिजे लाड कशासाठी? म्हणजे ओबीसीची जागा ह्या मुलीनं खाल्ली, नॉन क्रिमिनलचा दाखला त्या ठिकाणी बोगस आणून ती जागा खाल्ली, आणि सगळ्यात महत्वाचं दिव्यांग चाळीस टक्के ब्लाइंड असण्याचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी दाखवून तिथं सुद्धा ताबा मारला. आणि हेच प्रकरण मी फक्त दोन तीन सांगतोय. दहा वेळेस नाव बदलून शेक्सपियरनं सांगितलंय नावात काय असतं, आणि त्याच वाक्याच्या खाली त्यांनी नाव लिहिलंय. म्हणजे शेक्सपियरने सुद्धा नावात काय असतं म्हणून सांगताना खाली नाव लिहिलं असेल, तर नावामध्ये गडबड करून पूजा खेडकरनी युपीएससीच्या एक्झाम दिल्या. आयोगाने सुद्धा तिचं मेडिकल ज्यावेळेस व्हेरिफिकेशन मध्ये ती गडबड वाटली त्यावेळेस तिला बोलवलं, ही गेली नाही. मग आयोगाने तिची पदच त्या ठिकाणी थांबवलं, तर ती कोर्टात जाऊन तिनं ती पोस्ट परत मिळवली. हा सगळा जसा संशयास्पद कारभार आहे तसा हा महाराष्ट्राच्या सगळ्या सन सनदी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बदनाम करणार आहे. प्रामाणिक असं मत आहे का हो? म्हणजे तिचे वडील सनदी अधिकारी होते, प्रमोशन वर गेले असतील, म्हणजे I S चा मुलगा I such होणार, I P S चा I P such होणार, एका घरात चार चार I P S, हे कुठल्या कष्टाने, हे कुठं असं काय काबाड कष्ट करतात? यांच्यातच फक्त क्वालिटी आहे, बाकीच्यांमध्ये नाहीये का? अरे गर गोरगरिबाच्या घरातली मुलं सुद्धा विदाऊट क्लासेसचे यश मिळवतात, प्रावीण्य मिळवतातच. मग ह्यांच्या घरात कसं काय एवढे पद मिळतात? तर हे शंभर टक्के त्याच्यामध्ये काहीतरी गडबड करत असतील. हे पूजाने त्या ठिकाणी हे सगळे वाबडे, आणि या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या अंध अपंग जे सरकारी सेवेमध्ये आहेत यांची एक महाराष्ट्रात चौकशी झाली पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी नव्वद टक्के खोटे दिव्यांग प्रमाणपत्र काढून जागा लाटलेल्या आहेत किंवा वेगळ्या वेगळ्या योजनांचा फायदा घेतात, आणि याच्यातूनच सरकारला फसवण्याचे सुद्धा धंदे त्या ठिकाणी सुरू आहेत, आणि हे फार भयानक आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आता तर तिनं म्हणजे आयोगाकडं जे काही कागदपत्र खोटी दाखवली ती दाखवलीत, पण ज्यावेळेस पुण्यामध्ये नवले कॉलेजला ती एमबीबीएस करत होती तिथं मात्र ऍडमिशनच्या वेळेस तिनं दिव्यांग असल्याचं काहीही मेन्शन केलेलं नाही, तिथं ती ठणठणीत होती, असंच सगळा फॉर्म भरलेला आहे. म्हणजे हे सगळं संशयास्पद आहे, संशयास्पद वाटतं आणि या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आम्ही तर शांत बसणार नाही, महाराष्ट्रानं सुद्धा शांत बसू नये आणि याच्यात जर कोणाची फसवणूक होत असेल तर ती महाराष्ट्रासमोर आली पाहिजे, अशी प्रामाणिक इच्छा आणि मागणी आहे. आणि आमची बघा ना, सगळ्यात वाईट गोष्ट काय, आमची जी पोरं मुलं मुली रट्टून अभ्यास करतात, कचून त्या ठिकाणी प्रयत्न करतात, दिवस रात्र एक करतात, म्हणजे इतकी घासतात इतकी घासतात तरी त्यांना यश मिळत नाही. त्या पोरांची जागा हे असे पैसेवाले त्या ठिकाणी विकत घेत असतील तर सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणसांच्या मुलावर होणारा हा अन्याय आहे. म्हणून पूजा खेडकरला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे अशी या माध्यमातून सरकारला म्हणजे विनंती वजा मागणी आहे आणि जनतेला सुद्धा विनंती करतो, या प्रकरणाकडे प्रत्येकानं गांभीर्यानं पाहावं. कारण उद्या तुमचा जर कर्तृत्ववान मुलगा किंवा मुलगी प्रचंड प्रामाणिकपणे अभ्यास करत असेल तर त्याच्यावर सुद्धा अन्याय होणार आहे जर हे आत्ता वेळीच याच्यावर काही कायदेशीर कारवाई झाली नाही तर. आणि हा शासनाचा शुद्ध फसवणूक करण्याचा सगळा प्रकार आहे, सरकारची सुद्धा याच्यामध्ये प्रशासनाची फसवणूक आहे असं मला या ठिकाणी आपल्या समोर मांडायचं आहे. धन्यवाद.